नमस्कार, तर मी आज बनवून दाखवणार आहे मुंबईचा फेमस अंडा पाव. तर त्यासाठी 2 पाव घेतलेले आहेत मी, 2 अंडे बॉईल करून घेतलेले आहेत. इथं चीज लागणार आहे आपल्याला, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, गरम मसाला पाव चमचा, पाव चमचा हळद, थोडीशी कोथिंबीर कापून, पाव चमचा चाट मसाला, कांदा घेतलेला आहे मी थोडासा कापून, टोमॅटो आणि बटर लागणार आहे आपल्याला. तर सुरुवातीला आपल्याला हा मसाला बनवून घ्यायचा आहे. आता आपल्याला सर्व मसाले एकत्र करून घ्यायचे आहेत. लाल मिरची पावडर, धना पावडर, गरम मसाला, हळद, चाट मसाला आणि चवीपुरतं मीठ. आता आपल्याला हे मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे मसाला. आता आपल्याला हे अंडे मधोमध कट करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. अशा प्रकारे मी अंडे कट करून घेतलेले आहेत. मी इथे एक पॅन ठेवलेला आहे. मग पॅनमध्ये मी अर्धा चमचा तेल घातलेलं आहे. आपल्याला जास्त तेल नाही घालायचं. यामध्ये आता आपल्याला अंडे फ्राय करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित आपल्याला खालची बाजू थोडासा ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला हे फ्राय करायचे आहेत. आता आपण याला पलटी करून घेऊया. खालची बाजू व्यवस्थित फ्राय झालेली आहे अशा प्रकारे. तर यावर आता आपण बनवून घेतलेला मसाला घालून घेऊया. थोडा थोडा मसाला घालायचा आहे आपल्याला यावर. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे.
आता आपल्याला हे अंडे एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत. यामध्ये घालायचं आपल्याला थोडंसं बटर. बटरसुद्धा आपल्याला व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला हे पाव भाजून घ्यायचे आहेत. दोन्ही पाव आपल्याला दोन्ही साईडकडून व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. जास्त लाल नाही करायचे, थोडे थोडे भाजायचे आहेत आपल्याला. खूप सोपी रेसिपी आहे, अगदी 5 मिनिटात होणारी आहे. आता व्यवस्थित आपण खालची बाजूसुद्धा पलटी करून घेऊया. खालची सुद्धा बाजू व्यवस्थित फ्राय झालेली आहे पावाची. तर आता आपल्याला हे मधून याला कट मारून घ्यायचा आहे पावाला. मी मधून कट मारून घेतलेला आहे पावाला दोन्ही पण. तर यावर आता आपल्याला घालायचा आहे कांदा, थोडासा कांदा घालायचा आहे, थोडंसं टोमॅटो घालायचं आहे आपल्याला यावरून. बनवून घेतलेला मसाला घालायचा आहे आपल्याला. त्यावरून थोडीशी कोथिंबीर घालायची आपल्याला. त्यामध्ये घालायचे आहेत आपल्याला अंडे फ्राय करून घेतलेले अशा प्रकारे. आता त्यावरून घालायचं आपल्याला चीज. चीज ऑप्शनल आहे, तुम्ही घातलं तर चालेल, नाही घातलं तर हे चालेल. चीज घातलेलं आहे. तर दुसरासुद्धा आपल्याला असंच बनवून घ्यायचा आहे. मी दोन्ही पावामध्ये अंडे आणि मसाला घातलेला आहे, तर चीजसुद्धा घातलेला आहे. तर आपल्याला 1 मिनिटभर मीडियम गॅसवर ठेवायचं आहे, म्हणजे आपलं चीज मेल्ट होईपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे. लगेचच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. खूप छान लागतो हा अंडा पाव, करायलासुद्धा खूप सोपा आहे. तर आपण गॅस बंद करून घेऊया. तयार झालेला आहे आपला अंडा पाव. तुम्ही बघू शकता झटपट असा आपला अंडा पाव तयार झालेला आहे. खायला खूप टेस्टी लागतो आणि करायला पण खूप सोपा आहे. अगदी 5 मिनिटात तयार होतो. तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून बघा. माझी ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.